नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर खूप दिवसापासून कामानिमित्त जरा व्यस्त होते, त्यामुळे व्हिडिओ काही आलेच नाही. त्याबद्दल सर्वांचे मनापासून माफी मागते. तर आता दिवाळीची सुरुवात झालेली आहे ना, तर गोडाधोडापासून आपण सुरुवात करूया. असे खुसखुशीत असे पदर पडलेले जास्त खुसखुशीत असे फुसके असे शंकरपाळे आपण करणार आहोत. तर बघू शकता असे एकदम नरम असे असे ओठाने जरी दाबले ना तरी चावतील असे शंकरपाळे झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सणाचा स्वयंपाक करायच्या अगोदर दादाचं चालू होतं की मम्मी आपल्याला शंकरपाळे बनव, त्याला चहासोबत खूप आवडतात ना सकाळच्या नाश्त्यासाठी, तर आता आपण ती बनवणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे एक बाऊल घ्यायचा आहे, कोणताही घ्या तुम्ही, तर त्या मापाने मी तूप घेतलेलं आहे आणि त्याच जेवढं आपण तूप घेतलं होतं ना तेवढंच आपण दूध घेणार आहोत. तुम्ही वाटी घ्या, डब्बा घ्या, काहीही घ्या, पण एकच माप ठेवायचं आहे. आता ज्या वाटीने आपण तूप घेतलं होतं त्याच वाटीने दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने साखरही तेवढीच घेतलेली आहे. म्हणजे सारख्याच प्रमाणात असं साखर, दूध आणि तूप घ्यायचं आहे. तूप थोडंसं कमी असेल ना तरीही चालेल, पण जास्त व्हायला नको, नाहीतर आपले शंकरपाळे असे तेलकट होतात. आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्यामध्ये फक्त साखर टाकून विरघळून घ्यायची आहे. फक्त साखर जास्त गरम नाही करायचं, जास्त जर गरम केलं ना तर शंकरपाळे असे कडक होतात. आणि साखर देखील जेवढी सांगितली तेवढीच घ्यायची आहे. थोडीशी जर जास्त जरी घेतली ना तर शंकरपाळे अशी कडक होतात. आता आपली साखर विरघळून घ्यायची आहे. आणि मुलं घरी असतात ना दिवाळीच्या सुट्टीमध्ये, त्यांना सकाळी सकाळी नाश्त्यासाठी शंकरपाळे खूप आवडतात. म्हणून पहिल्यांदाच आता आम्ही काही किराणा वगैरे केलेला नव्हता, वसुबारसच्या दिवशीच केलं होतं मी. आता साखर विरघळली आहे ना दुधामध्ये, तर तूप आणि साखर एकत्र करून घ्यायचं आहे मिसळून. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गोडाच्या पदार्थाला जर मीठ टाकलं ना तर ते खूप चवीला छान लागतात, रुचकर लागतात. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं तूप, दूध आणि साखर. साखर पूर्ण अशी मेल्ट झालेली आहे, जास्त गरम नाही करायची, फक्त साखर विरघळेल ना एवढंच हलवून हलवून दूध गरम करायचं आहे. बस झालं, मग आपलं मिश्रण तयार होईल. आणि हे मिश्रण जे तयार झालेलं आहे ना, तर आता या मिश्रणामध्ये आपण एक वाटीचं माप घेतलं होतं ना, त्याच वाटीने आपण 4 वाट्या पीठ घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलं ना थोडंसं की आपण दाबून नाही घेतलेलं बाऊलमधलं पीठ, तर ते तुम्ही एक वाटी जास्त देखील घेऊ शकता. पण जर दाबून असेल ना तर 4च वाटी घ्या शक्यतो. इथे मी गव्हाच्या पिठाचे करणार आहे शंकरपाळे ना. आता मी दाबून घेतलेलं आहे, तर मी इथे पीठ घेतलेलं आहे. आता 4 वाट्या आपण पीठ घेतलेलं आहे, ते चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. थोडंसं माझ्याकडनं आहे ना वाट्या घेताना आहे ना थोडंसं पीठ काही वाट्यांमध्ये दाबून नव्हतं आलं ना, त्यामुळे थोडंसं पीठ मला जास्त लागणार आहे, कारण की मी पहिली वाटी दाबून घेतली ती होती आणि नंतर ज्या वाट्या होत्या ना तीन त्या अशा सैलसर घेतलेल्या होत्या, त्यामुळे मला थोडंसं पीठ कमी आलं. आणि जर हलकं घेतलं ना तुम्ही असं न दाबता तर 5 वाट्या आरामात लागतं आणि जर दाबून जर घेतलं ना 4च वाट्या लागतं. आता हा पीठ मळून घ्यायचं आहे मस्त. आणि दादा देखील बघू शकता माझी मदत करत आहे. माझ्या दादाला आहे ना शंकरपाळे खूप आवडतात. तो म्हटलं मम्मी मी मदत करतो. जास्त असं आपण चपातीचं पीठ कसं मळतो असं दाबून दाबून नाही मळायचं, थोडंसं असं बोटाच्या साहाय्याने असं मिक्स करून मिक्स करून दाबायचं आहे. तर बघू शकता असा गोळा तयार करायचा आहे. आता पीठ मळून झालेलं आहे ना, अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचा आहे. आणि एकीकडे मी कढईमध्ये तेल देखील तापवायला ठेवलेलं आहे आणि असं मळून घ्यायचं आहे आणि असं गोळा करून त्याचे शंकरपाळे लाटून घ्यायचे आहे. आणि दिवाळीचा स्वयंपाक म्हटलं ना तर गॅसवर असा पटापट होत नाही, तर शक्यतो जर चूल जर पेटवली ना आपण तर चुलीवर भराभरा भराभरा जाळ चालू असतो ना, त्यामुळे चुलीवर पटकन अशी होऊन जातात आणि एकसारखा जाळ लागतो आणि मोठी कढाई ठेवली जाते ना, त्यामुळे पटकन 2 ते 4 घाण्यामध्ये आपलं सर्व शंकरपाळे होऊन जातात. आता अशा पद्धतीने ना मी लाटी लाटून घेतलेली आहे शंकरपाळ्याची. आपण चपातीचा उंडा केवढा घेतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आणि जी कड आहे ना थोडीशी कड झालेली ती कापून घेऊ शकता, किंवा तुम्ही जर या लाटण्याने शंकरपाळ्याच्या लाटण्याने जर लाटलं ना तर बघू शकता असं कड आपल्याला बाजूला काढून घेता येते. आणि दुसरा उंडा देखील अशाच पद्धतीने. आता हा उंडा आहे ना माझा दादा लाटत आहे, तोपर्यंत इकडे तेल गरम झालेलं आहे आणि मी कट करून घेतलेलं आहे शंकरपाळे ना लाटीचे. तर बघू शकता इथे तेल तापलं की नाही आपण चेक करून घेऊया. आता तेल देखील तापलं आहे. दुसरी लाटी देखील दादाने लाटलेली आहे, ती काही उलटणीच्या साह्याने काही शंकरपाळ्याच्या लाटण्याच्या साह्याने असे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जसे पाहिजे ना तेवढ्या आकारात तुम्ही कट करू शकता. खूप छान असे पदर असे पडतात त्याचे आणि खुसखुशीत होतात अशा पद्धतीने केले ना. आणि याला खूप सारं गणगोत लागतं करण्यासाठी, एकट्या माणसाचं काम नसतं हे. थोडीफार मुलांची देखील मदत असते ना तर खूप लवकर होऊन जातं. माझ्या ताई दीदीनी आणि माझ्या दादाने देखील खूप मदत केली होती मला. आता तेल तापलेलं आहे ना तर लाटलेले सर्व शंकरपाळे थोडे थोडे करून आपण तेलामध्ये सोडणार आहोत. सुरुवातीला आहे ना तेल आहे ना असं जास्त तापून घ्यायचं आहे, मग थोडासा जाळ कमी करायचा आहे आणि मीडियम असा जाळ ठेवायचा आहे. त्यामुळे आपले शंकरपाळे ना खूप छान होतात, आतपर्यंत चांगले तळले जातात. जर जास्त आपण जाळ केला ना चुलीचा किंवा गॅस जरी जास्त जाळ जास्त वाढवला ना फुल गॅसवर, तर ते वरून वरून असे तळले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात आणि चांगलेच तळले जात नाही. त्यामुळे गॅस असा मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम असा जाळ असतो ना चुलीचा, त्यावर मस्त असे शंकरपाळे असे तळून घेतलेले आहेत. बघू शकता असे किती छान असे पदर पडलेले आहेत आणि बोटाने सहज असे दाबले जातात, एकदम असे खुसखुशीत असे झालेले आहे. सर्व शंकरपाळ्यांना असे मस्त लेयर्स पडलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही शंकरपाळे करून बघा, खूप छान होतात आणि चवीलाही. आणि यामध्ये जे आपण तुपाचं, साखरेचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे ना, ते एकदम परफेक्ट आहे. तुमच्याकडे जर तूप कमी असेल ना तर तुम्ही थोडंसं कमी केलं तरी चालेल, पण साखरेचं माप आणि दुधाचं माप हे नक्की तेवढंच असू द्या. आणि इकडे वसुबारस होती ना, त्यामुळे गायांना स्वच्छ धुतलेलं आहे गोठ्यामध्ये आणि खूप छान अशा सजलेल्या आहेत आणि त्यांची आज पूजा करायची आहे. सर्वांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.